संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळा इंदापूर या ठिकाणी आलेला आहे मंगल कार्यालयामध्ये आणि वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी डॉक्टर कपिल आहेत, डॉक्टर मस्के हे वारकऱ्यांना सुविधा देण्याचं काम करतायत. त्याचप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर रसाळ हे सुद्धा या ठिकाणी वारीतल्या भाविकांना या ठिकाणी सेवा दे- देण्याचं काम करतायत. या ठिकाणी डॉक्टर रसाळ आणि डॉक्टर सय्यद मॅडम सय्यद मॅडम सुद्धा या ठिकाणी आहेत. हे सुद्धा वारकऱ्यांची सेवा करताना आपण पाहतो. या ठिकाणी डॉक्टर मचे हे सुद्धा या ठिकाणी आहेत. ते सुद्धा वैद्यकीय सेवा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि सामाजिक कार्यामध्ये नेहमी असणारे अभिषेकजी दंडनाईक या ठिकाणी आपण पाहतोय मेडिसिन व्यवसाय.